शक्यतो उन्हामध्ये जाणं टाळावं. तर आता आम्ही निघालेलो आहे डीमार्टला शॉपिंगला. तर का मला शर्विलसाठी थोडीशी खरेदी करायची आहे, त्यामुळे त्याला घेऊन जाणं जास्त गरजेचं होतं. तर आता पाऊस नाही आहे, थोडासा पाऊस उघडलाय. सो म्हणलं आपण त्याला घेऊन थोडंसं शॉपिंग करून येऊया आणि थोडं घरचं सामान वगैरे जे आहे, किराणा माल आहे तो पण घेऊन येऊया.
2, 3, 3, 4,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
6, 7, 8, 9, 1,
1
2, 8.
2.
199चं काय आहे?
कशाला घेताय खरं?
बघ.
वाव, काय आहे इकडे, काय आहे इकडे, काय इकडे आहे ना बू? कुठे गेला? डीमार्टमध्ये जाऊन आता आम्ही भरपूर शॉपिंग केली. भरपूर म्हणजे जे जनरली घरामध्ये जे सामान लागतं, जे नेहमीच असतं ते पण केलं. आणि शर्विलला म्हणजे शर्विलसाठी डायपर्स वगैरे लागतात तर ते त्याची सुद्धा खरेदी केली. आणि शक्यतो मी डीमार्टला जात नाही, मी लास्ट एका ब्लॉगमध्ये पण
आम्ही त्यात आलोय, आम्ही त्यात आलेलोच नाही.
हे बघा इथं दिसतंय, हे काय इथं दिसतंय.
कुठे आहे? अरे एवढं कोण बघत नाही. तू काय बोलली त्याला? ते आलोय जोर जोरात रडत आलोय, आवाज नव्हता निघत त्या तोंडात.
तर आता मी डीमार्टमधून शॉपिंग करून आलो. शॉपिंग म्हणजे असं काही फारसं वेगळं नाही, जे नेहमी घरात लागतं तेच सामान वगैरे घेऊन आलो. तर जनरली मी डीमार्टला जातच नाही, कारण असं होतं की जे घरातलं डेली जे सामान असतं, दूध म्हणा किंवा बाकीचे जे किराणा लागणार असतो, तर ते दर 2 ते 3 दिवसांनी स्वप्नील असतात, ते जातच असतात. आणि आता पावसाचे दिवस आहेत आणि एक आठवडा तर कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडे कराडमध्ये. म्हणजे फक्त कराडमध्येच नाही आहे, तर तुम्हाला न्यूजमध्ये तुम्ही बघत असाल पुण्या मुंबईला तर अगदी पुण्याला तर पूरच आलेला आहे. आणि कराडमध्ये पण आता कृष्णेचं पाण्याची पातळी पण वाढली आणि इकडे सांगली साईडला कोल्हापूर साईडला पण भरपूर पाऊस झाला आहे. तर पाऊस असा एवढा जास्त असल्यामुळं मी बाहेर पडत नाही, कारण शर्विलला घेऊन जाणं बरोबर नाही आहे, तर मी जात नाही. पण आता जे जास्त जाणं माझं गरजेचं होतं, तर शर्विलसाठी मला टी शर्ट किंवा शर्ट आणि पॅन्टची शॉपिंग करायची होती म्हणून, कारण त्याला कसं आता दिवसेंदिवस त्याची हाईट वगैरे वाढते, त्याच्यामुळे त्याला जर त्याला सोडून जर खरेदी केली आणि थोडंसं कमी जास्त जर असेल साईज तर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्याला घेऊन जाणं जास्त गरजेचं होतं. सो आज खूप दिवसांनी पाऊस थोडासा उघडलेला होता, तर म्हणलं जाऊया शर्विलला घेऊन आणि शॉपिंग करून घेऊन येऊया सामान. आता थोडे दिवस तुम्हाला न्यूजमध्ये येत असेल की चांदीपुरा व्हायरस म्हणून आहे, तर म्हणजे चांदीपुरा नावाचा व्हायरस हे होतोय, लहान मुलांना संसर्ग होतोय त्याचा. तर त्याच्यामुळे त्याला त्या शर्विलच्याकडे शर्ट पॅन्ट भरपूर आहेत, पण मला जे घ्यायचं होतं ते फुल स्लीव्ज घ्यायचे होते, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि लहान मुलं शक्यतो असं स्वेटर वगैरे घालायला थोडंसं दमवतात आणि फुल स्लीव्ज असतील तर कसं होतं मच्छर वगैरे चावण्याचे पण चान्सेस कमी, म्हणजे एक प्रोटेक्शन राहतं, म्हणून मला घ्यायचे होते. पण मला डीमार्टमध्ये फुल स्लीवचे कपडे भेटलेच नाहीत, म्हणजे शर्ट भेटले नाहीत. पण ठीक आहे, मी त्याच्यासाठी शॉर्ट स्लीव्जच घेऊन आले. पण हे जे आहेत ना, म्हणजे मी तुम्हाला सांगते, ह्याची किमतीच्या मानाने ना एवढा सुंदर आहे ना हा. आता ॲक्च्युली हे ना 2 ते 3 वर्षाच्या मुलाचा आहे, पण ना त्याचं मटेरियल खूप छान आहे, खूप खूप जास्त छान आहे. आणि म्हणजे जर तुम्ही कोणी डीमार्टला जात असाल ना तर तुम्ही हे नक्की घेऊ शकता. आणि अजून एक टी शर्ट, 2 टी शर्ट घेतलेत आणि हा एक टी शर्ट आहे, हा पण अतिशय छान आहे आणि हा सुद्धा 2 ते 3 वर्षाच्या मुलाचा आहे. हा थोडासा मोठाच आहे आणि लहान मुलांना म्हणजे शक्यतो माझ्या मते नाईटला जे कपडे वापरतात ते थोडेसे मोठे घ्यावेत. त्याचं कारण काय की जेव्हा लहान मुलं आता एका जागेवर शांत काय झोपत नाही, तर ते सतत असे इकडे तिकडे फिरत असतात, तर त्याच्यामुळे काय होतं, शर्ट जर आखूड असेल तर तो अजून वरती येण्याचे चान्सेस असतात, म्हणजे बाळ असतं ते आपलं उघडं पडू शकतं, तर त्याच्यामुळे थोडेसे घ्यायचे असतात मोठे कपडे. म्हणजे मी तर शर्विलसाठी मोठे मोठेच कपडे घेते आणि आत्तासुद्धा त्याच्याकडे जे आहेत टी शर्ट फुल स्लीवचे तर ते असे मोठेच आहेत, फक्त आता ते जुने झालेत, खूप दिवस झाले आणि मला नवीन मिळत नाही आहेत. डोक्यातून घालायचं असलं तर ते मुलांना त्रासदायक वाटतं, त्याच्यामुळे ते घालत नाहीत. त्याच्यामुळं फ्रंटला जर बटन्स असले तर ते खूप छान म्हणजे इझिली आपल्याला पण इझी जातं घालायला. पण मला तसेही शर्ट वगैरे काही भेटले नाहीत, पण म्हटलं ठीक आहे, हा छान आहे. आणि असे कार्टून म्हणजे ॲनिमेटेड वगैरे प्रिंट होत्या आणि दिसायला छान होते, म्हणून स्वप्नील बोलले चल हे दोन घेऊया. आणि याच्या किमती पण तशा खूप कमी आहेत, म्हणजे आता हे आहेत ना, हा 149चा आहे. पण आता ह्या पॅन्ट पण घेतल्यात, त्या पण मी थोड्याशा मोठ्या साईजच्या घेतल्यात, कारण आत्ता ज्या वापरायच्या आहेत त्याच्या त्या एकदम परफेक्ट फिटिंगच्या आहेत. आणि आत्ता सध्या मला त्याला अजून थोडी एक्स्ट्रा साईज घ्यायची होती, कारण थोड्याशा मोठ्या असलेल्या कधीही बरं पडतं. आणि आता पावसाच्या दिवसात ना छोट्या चड्डी वगैरे वापरले ना, पॅन्ट वापरल्या तर थंड म्हणजे मुलांचे पाय असे उघडे पडतात, तर ते पडू नये याच्यासाठी जास्तीत जास्त पॅन्ट असाव्यात. तर ह्या थोड्याशा एक्स्ट्रा मोठ्या साईज घेतलेत नाईटला वापरण्यासाठी. तर ह्यासुद्धा आता ही 129ची आहे. आणि ज्या मला आता या ना अतिशय स्वस्त आहेत, म्हणजे हा 79-80 रुपीजच्या आहेत, पण याची ना म्हणावी एवढी क्वालिटी नाही आहे. पण मी घेऊन आले कारण मला गरजेच्याच होते, घेणं गरजेचं होतं. आणि ज्या मला आवडलेल्या होत्या त्या साधारण 200-250 रुपये किमतीच्या वगैरे होत्या पॅन्ट, पण ती शर्विलची साईज त्याच्यामध्ये अवेलेबलच नव्हती आणि ती परत कधी साईज येईल ते सुद्धा माहीत नव्हतं. त्याच्यामुळे मला दुसरा काय पर्यायच राहिला नाही. म्हणलं जे काय आहे सध्या अवेलेबल ते घेऊन येऊया, कारण असंही अधूनमधून जाणं होतं, सारखं सारखं जाणं होतं. तर पुन्हा जेव्हा कधी असं वाटेल की त्याच्या साईजच्या पॅन्ट वगैरे आलेल्या आहेत तर तेव्हा खरेदी करता येतील. आणि एक गोष्ट तुम्हाला म्हणजे सांगावीशी वाटते की डीमार्टला काही काही गोष्टी ज्या येतात ना, म्हणजे इवन कपड्यांमधल्या पण किंवा कुठल्याही, तर काही गोष्टी अतिशय छान असतात, म्हणजे त्या किमतीच्या मानाने कमाल असतात, पण काही गोष्टी अजिबात चांगल्या नसतात. कारण मला लास्ट टाइम कधी अनुभव आलेला, मी एक सँडल घेतली, सँडल नाही, एक फॅन्सी चप्पलच म्हणू शकता, थोडंसं हिलवाले होते. आणि ते मी का घेतलेलं की मला आता आपण जेव्हा साडी वगैरे नेसतो आणि फंक्शनला जातो तर साडीवरती फ्लॅट चांगलं नाही दिसत, थोडंसं हाईट असलेली चांगली वाटते. आणि तेव्हा मी त्या चप्पल खरेदी केलेल्या आणि मला पहिल्यांदा बघितल्या बघितल्या खूप आवडल्या आणि मी खरेदी पण केल्या आणि मी त्या वापरल्या. पण <laughs> तुम्ही जर माझा एक व्लॉग बघितला असेल, लग्नाचा व्लॉग, तर म्हणजे त्याच लग्नाच्या वेळेला मी पहिल्यांदाच वापरली आणि त्याच दिवशी सेम त्याच दिवशी चप्पल निसटली. तर ते खूप खूप खराब लागले. आणि त्यानंतर मी काही दिवसांनी Bhakti Chedeचा ब्लॉग बघितला, तर ती सेम चप्पल तीच खरेदी करून आलेली आणि तेव्हा मी तिला कमेंट पण केलेली होती की याची क्वालिटी नाही आहे चांगली आणि खरंच त्याची नाही क्वालिटी चांगली. पण आज हे घेतलेले टी शर्ट बेस्ट क्वालिटी आहे. आणि म्हणजे जेवढं मला माहिती आहे ना, डीमार्टमध्ये जनरली कसं होतं, एखादी गोष्ट आता मी कराडच्या डीमार्टमध्ये गेले तर इथे ज्या गोष्टी आलेल्या आहेत तर त्या 1-2 दिवसांच्या अंतराने त्या सेम जे प्रॉडक्ट असतात ना त्या बाकीच्या डीमार्टमध्ये सुद्धा येतात. म्हणजे असं माझा अनुभव आहे, कारण मी जनरली त्या गोष्टी नोटीस केलेल्या आहेत. अजून एक महत्त्वाचं मला काम करायचं आहे आज, ते म्हणजे मला बेसन पीठ लावायचं आहे. तर आता मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत, रेसिपी नाही सॉरी, रेमेडी शेअर करते की मी कशा पद्धतीने लावते. आणि लास्ट टाइम मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी बेसन पीठ वगैरे वरचेवर लावणं असतं माझं स्किनला, कारण स्किन त्याच्यामुळे व्यवस्थित राहते आणि थोडीशी ब्राईट पण होते आणि पिगमेंटेशन कमी होण्यासाठी पण मदत होते. ते फक्त एवढंच की मी इथे दह्याऐवजी दुधाचा वापर करणार आहे. म्हणजे आज जनरली मी दही वापरते आणि जर दही अवेलेबल नसेल तर दूध असतंच असतं घरात, त्याच्यामुळे दूध असतं, त्यामुळे ते वापरते. माझा पॅक बनवून रेडी आहे. आणि इथे बघा, हा आता हळदीचा एकदम असा पिवळा कलर आलाय. तर हा मला पॅक सकाळीच लावायचा होता आणि सकाळीच मी ठरवलेलं पण होतं की सकाळी आपण तयार करूया, पण सकाळी पाऊस नव्हता आणि आम्हाला डीमार्टला जाणं जास्त इम्पॉर्टंट होतं, त्याच्यामुळे म्हणलं आधी ते काम करूया. आणि हे काय कधीही लावू शकतो, याला असं काही टायमिंग नाही आहे की तुम्ही दुपारी किंवा म्हणजे सकाळीच लावायला हवा, असं कधीही एनी टाईम तुम्ही जेव्हा फ्री असाल त्यावेळेला तुम्ही लावू शकता. फक्त हे केल्यानंतर कसं तुमची स्किन असते ती आपण स्क्रब वगैरे करतो, त्यानंतर थोडंसं उन्हात जायचं नाही आता, तर आपण ऊन नाहीच आहे बाहेर, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण इन केस तुम्ही जर असा पॅक लावला आणि त्याच्यानंतर स्किन वगैरे वॉश केली ना, तर शक्यतो उन्हामध्ये जाणं टाळावं.
तुम्ही हा पॅक नक्की बनवा घरी आणि तुम्ही ट्राय करा, तुम्हाला फरक लगेच जाणवेल. आणि मी तुम्हाला ना माझ्या आधीचे फोटो पण शेअर करते एक दोन, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की माझी स्किन आहे ना, जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये माझी स्किन इथे आणि इथे खूप जास्त पिगमेंटेशन होतं, म्हणजे मला असं वाटायचं काय हे किती स्किन खराब झाले. आणि त्यावेळेला तर मी लावतच होते, पण त्याच्या आधी मला म्हणजे प्रेग्नन्सीच्या आधीसुद्धा थोडीशी पिगमेंटेशनला सुरुवात झालेली, तर तेव्हा पण मी हा उपाय करतच होते. मी दुधाचा वापर केला, त्याच्याऐवजी तुम्ही दही वापरू शकता. दही वापरलं तरी खूप छान इफेक्ट. आणि खरं सांगायचं ना तर बेसनमध्ये वेगवेगळी गोष्टी मिळून तुम्ही असं पिगमेंटेशन म्हणजे जाऊ शकता. आता काही जण लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करतात, तर मी लिंबाचा रस वगैरे कधी याच्यात मिक्स करून मी यूज केलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही आहे. पण मी दूध आणि दह्याचा वापर करून मी स्वतः यूज केले आणि करत आलेले आहे वर्षानुवर्षे, त्याच्यामुळे मला माहिती आहे त्याचा फरक चांगला आहे. पण 2-3 दिवसापूर्वी मी एक मूवी पण बघितला, श्रीकांत म्हणून, श्रीकांत बोलला, त्यांचा राजकुमार राव आहे, त्यांचा मूवी आहे, अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर. तर तुम्ही नक्की बघा, रिअल स्टोरी आहे, ब्लाइंड पर्सन म्हणजे कसा तो आयुष्यात पुढे जातो आणि बिझनेस म्हणजे तो स्वतःचा व्यवसाय कसा चालू करतो आणि चांगला मोठा उद्योगपती कसा होतो, तर त्याच्यावरती आहे, रिअल स्टोरी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही एकदा बघा. मी ही दोन दिवसापूर्वी तो बघितला मूवी आणि आता श्रीकांत म्हणून मूवी तो एक बघितला आणि कालपासून एक दुसरा अजून मूवी मी बघायला सुरुवात केली आहे. तोही म्हणजे चालू आहे, कारण मी कंटिन्यू एकच मूवी म्हणजे आज बघितली आणि आजच लगेच संपला असा कधीच होत नाही, कारण कमीत कमी 1.5 तासाचा तरी मूवी असतो आणि कंटिन्यू 1.5 तास मला भेटत नाहीत, म्हणजे ते शक्यच नाही आहे माझ्यासाठी. तर मग मी जसा मला वेळ भेटतो, मग कधी अर्धा तास भेटतो, कधी 15-20 मिनटं, तर जेवढा होईल तेवढा बघायचा. त्यानंतर दुसरी कामं असतात, शर्विल असतो आणि त्यानंतर मग राहिलेला मूवी उद्या किंवा परवा असं करत करत मग ते 2-3 दिवसात माझा मूवी संपतो. तर काल जो चालू केलेला मूवी तो ऑलमोस्ट संपत आलेला आहे आणि तो संपल्यानंतर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते नक्की की मी तो कोणता मूवी बघितला. फक्त मी तुम्हाला हिंट देते, vijay sethupaty त्यांचा एक मूवी आहे, आत्ताच तो काही महिने म्हणजे आत्ताच आलेला आहे मूवी आणि अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला बऱ्याच जणांना लक्षात आलं असेल मी कोणत्या मूवीविषयी बोलतेय.
तर त्याचा तो बघत आता मी उद्या परवा संपेल 2 दिवसात, त्यानंतर मी तुम्हाला त्याच्याविषयी सांगेन. तर आता हे जे आहे तुम्हाला दिसेल ऑलमोस्ट आता हे ड्राय होतच आलेलं आहे, कारण हे थोडंसं माझ्याकडून दूध कमी होतं याच्यात पडलेलं होतं. तर हे थोडंसं ड्राय झालं ना तरी तुम्ही अशी स्क्रीन तर तुम्ही स्किन अशी रब करू शकता. तर त्याने काय होतं, पिगमेंटेशन कसे जातात, कारण हे पोर्स जे असतात ना त्याच्यामध्ये धूळ वगैरे साठलेली असते ना, तर स्क्रब केल्यानंतर तुमची ती जे डर्ट असते, घाण असते ना, ती निघून जाण्यास मदत होते. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. काल मी गेलेले म्हणजे तुम्ही जे बघितलं माझा लास्ट ब्लॉग, मी गावी गेलेले होते तेव्हा मी फुलझाडं दाखवली. तर तिथून मी एक झाड आणलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते. आज पाऊस उघडला तर बरं वाटतं. हे जे झाड आहे ना, हे ते 2 झाडं आहेत ही. तर ही काल गावी गेलेले तेव्हा मी, म्हणजे 2 दिवसापूर्वी जेव्हा गेलेले गावी तेव्हा पांढऱ्या कलरची शेवंती आहे, तर ती घेऊन आले मी. पण ना स्पेस नाही आहे त्याच्यामुळे मी इथेच तात्पुरती लावले.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
किती पसारा.